राज्यभर होणार मुसळधार पाऊस. कुठे रेड अलर्ट, कुठे ऑरेंज अलर्ट? राज्यात मान्सून हळूहळू सक्रिय होत असून येत्या काही दिवसात पावसाचा जोर अधिक वाढणार आहे. हवामान विभागाने रविवारी आणि सोमवारी म्हणजेच 15 व 16 जून रोजी कोकण विभागासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. याचा अर्थ अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. या भागात पावसामुळे नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. दरड कोसळण्याचा धोका आहे. तसेच काही ठिकाणी रस्ते आणि वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. तसेच शाळा व महाविद्यालयाला सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय स्थानिक प्रशासन घेऊ शकते. तर मराठवाड्यात मात्र ग्रीन अलर्ट म्हणजेच हलक्या प्रकारच्या पावसाचा अंदाज आहे. 15 ते 20 जून दरम्यान या भागामध्ये तुरळक सरी पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर व धाराशिव या जिल्ह्यांना आर्द्रता वाढल्याने हवामानात काही प्रमाणात गारवा जाणवेल असे सांगितले आहे. तर विदर्भासाठी 15 ते 18 जून दरम्यान येलो अलर्ट जारी करण्यात आला असून या काळात मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी पडतील. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून काही भागात विजांचा कडकडाट होण्याची आणि पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये देखील पावसाचा जोर वाढत असून हवामान विभागाने या भागासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांच्या घाटमाथ्याचा भागाचा समावेश आहे. या ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतजमिनीत पाणी साचण्याची, विजांच्या कडकडाटासह जोरदार वारे वाहण्याची आणि वीज खंडित होण्याची शक्यता आहे.